सर, मेल्यानंतर खरंच माणूस कुठे जातो?
<laughs> हे बघ, याच्यावरती मी एक आनंदी मृत्यू नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे.
तुमचा अभ्यास काय सांगतो?
मृत्यूनंतरचे विधी असतात त्यावर पण पुस्तक आहे. दशपिंड आणि कावळ्याचं रहस्य यावर पण माझं पुस्तक आहे, तुला ते वाचावं लागेल. हे खूप गूढशास्त्र आहे, पण मृत्यूमधनं काहीतरी जातं एवढं मात्र नक्की. शास्त्रज्ञांनी जेव्हा वजन केलं त्या गोष्टीचं तेव्हा 200 ग्रॅम भरला तो आत्मा. आत्मा 200 ग्रॅम भरला.
बरं.
हे अमेरिकेत संशोधन आहे, असं माझ्या मनाचं काही नाही. आणि आपल्याकडे काय म्हणतात की माझे डोळे आहेत म्हणजे तेज आहे, सूर्यो चक्ष चक्षु हा म्हणजे सूर्याप्रमाणे आपले चक्षु आहेत. आपल्या डोळ्यात सूर्य इतकीच ताकद आहे, म्हणजे तो सूर्य छोट्या स्वरूपात आपल्या डोळ्यामध्ये आहे. मेल्यानंतर आपली राख होते. जन्माला आल्यावर आपल्या हातात माती असते. म्हणजे तू जर बघशील, जर बाळ एक जन्माला आल्या तर तू त्याचा जर मूठ उघडशील तर त्याच्या हातात माती सापडते. घरामध्ये त्याच्या रेशनमध्ये माती असते. माती कुठे? तर मातीत यायचं, मातीतच जायचं. माणसामध्ये पंचमहाभूत आहे. आत्मा सिल्वर कॉईडनी जोडलेला आहे. सिल्वर कॉर्ड आहे. आपण झोपलो तरी गाव फिरून येतो. आपला आत्मा आपलं शरीर सोडत नाही, पण मृत झाल्यानंतर, शरीर जीर्ण झाल्यानंतर ही जी पंचमहाभूत आहेत आपल्या शरीरातली, जसं की डोळ्यात तेज आहे, हाडामध्ये माती आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात विलीन होतात. आणि ज्यावेळेस आपण त्या जाळून टाकतो, त्यावेळेस ती जाळून टाकल्यानंतर ती राख पाण्यात सोडतो, त्यावेळेस हा जो आत्मा आहे जो सिल्वर कॉर्डला आतापर्यंत चिकटलेला होता, त्याला त्याचं साधनच सापडत नाही. मग भूत म्हणजे काय होतं? एखादी बाई आहे आणि तिला मारायचंच नसतं, मग ती काय करते की ती तिचं शरीर शोधायला लागते. कुठं सापडते तिला काही, कारण तिचं जाळून टाकलेलं आहे ना. मग तिचं जर एखादा अवयव शिल्लक असेल, एखादा हाड शिल्लक असेल, तर ती त्याला चिकटण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून मला पुन्हा पुनरुज्जीवित मिळेल. आणि म्हणून आपल्या धर्मामध्ये जाळण्याचं महत्व आहे की ते पूर्ण नष्ट करून टाक. त्या पंचमहाभूतात हे पंचमहाभूत विलीन झालं की त्या आत्म्याला पुढच्या प्रवासाची गती मिळून तो पुढचा जन्म घेतो. पण तू बघशील ज्यांना आसक्ती आहे ना, ते पुन्हा तो शरीर शोधायचा प्रयत्न करतात. मग ते शरीर सापडलं नाही तर एखाद्याची spiritual इम्युनिटी कमी असेल तर ते त्याचं शरीर शोधतात.
बरोबर.
मला नेहमी प्रश्न पडतो यार, त्या चौकातल्या वडापावच्या गाड्यांवर का गर्दी असते? तू म्हणशील वास छान येतो म्हणून. तसं नाही आहे. तिथं सुद्धा ते वास आवडणारे आत्मे तुम्हाला कनेक्ट होतात, तुम्हाला इच्छा होते, तुम्ही जाता, तुम्ही एकच्या ऐवजी 2 वडापाव खाता, त्यातला एक तुम्ही खाल्लेला असतो, एकाचा वास त्यांनी घेतलेला असतो. एखादा दारुडा दारू पितो, इतका पितो इतका पितो की नंतर त्याला ती चढत नाही. आपण म्हणतो की त्याच्या शरीराला ती सवय झाली, तसं नाही आहे ते. हा पितो पण ॲक्च्युअली पिणारा दुसराच असतो. आणि म्हणून दारू पिणारा माणूस वेड्यासारखा दारू पितो. असंख्य घरं बरबाद झालेली आहेत दारू पायी. तर हे सगळं जे गणित आहे ना, हे कुठे ना कुठेतरी आत्मा आणि मृत्यूशी कनेक्टेड आहे. आणि म्हणून जास्ती आसक्ती न ठेवता मृत्यूनंतर माणसाचं जीवन काय खरं तर मेल्यानंतरच कळेल, पण जे पूर्वजांनी लिहिलंय ते जर प्रमाण मानलं तर निश्चितच एक कुठेतरी आणखीन एक थर्ड डायमेन्शन वर्ड ज्याला म्हणतो आपण कुठेतरी आहे. आणि ही आत्म्यांची आदानप्रदान नक्की होते. आत्म्यावरती संस्कार असतात, आत्म्यावरती पूर्वजन्मीच्या गोष्टी येतात. आम्ही जेव्हा असंख्य पत्रिका बघतो तेव्हा लक्षात येतं की हे तसं नाही आहे. जर एखादं 7 वर्षाचं मूल वेद म्हणतंय, ज्यांना कधी वेदच पाहिले नाही, 5 वर्षाचं कुठल्या तरी खेडेगावातलं मूल फाडफाड इंग्लिश बोलतंय. माझ्याकडे एक आत्ता किस्सा आहे, नाळे म्हणून माझे एक ओळखीचे आहेत, त्यांचा मुलगा शिवाजी महाराजांच्या काळातल्या गप्पा मारतो. तो सगळ्या मुसलमान सरदारांची नावं सांगतो. तो म्हणतो मी याच्याकडे कामाला होतो, तो म्हणतो तुझे आजोबा माझ्याबरोबर कामाला होते. म्हणजे ही गोष्ट तो आत्ता सांगतो, ही कालची गोष्ट आहे. त्या मुलाचा अभ्यास करण्यासाठी मी त्याची पत्रिकाही घेतली, त्याला पूर्ण पुनर्जन्म कळतो. नाशिकचे माझ्या ओळखीचे गुरुजी आहेत, त्यांचे वडील वारले, त्यांचं बायपास झालं होतं, ते काहीतरी असं इथून एवढे टाके होते. त्यांना मुलगा झाला, त्या मुलाच्या पूर्ण छातीवरती अशा प्रकारची टाके घातल्याची रेष होती, रेष. म्हणजे पुनर्जन्म नक्की आहे आणि मृत्यूनंतरचं सुद्धा जीवन आहे. अर्थात यासाठी खूप सखोल आहे, आपल्याला वेगळा पॉडकास्ट करावा लागेल त्यासाठी.
नक्की.